कोल्हापुरात दगडफेक झाल्याचं पाहायला मिळतंय. कोल्हापुरात शालेय सहलीच्या बसवर दगडफेक झाली आहे. विद्यार्थ्यांकडनं जय श्रीराम घोषणा दिल्यानं ही दगडफेक झाल्याचं कळतंय. मुस्लिम बोर्डिंग समोर ही दगडफेक झाली आहे. शालेय बससह चारचाकी वाहनांवरही दगडफेक करण्यात आली आहे. शाळेची सहल इथून जात असताना जय श्रीरामच्या घोषणा देण्यात आल्या, त्यामुळे शाळेच्या बसवरती दगडफेक करण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. कोल्हापुरातील दसरा चौक इथं शालेय सहलीच्या बसवर दगडफेक झाली आहे. बसमधील मुलांनी जय श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणा दिल्यानं जमावाकडून दगडफेक करण्यात आली. बससह चारचाकी वाहनांवर ही दगडफेक झाल्यानंतर जमाव फरार झालाय. मुस्लिम बोर्डिंग समोर हा प्रकार घडलाय. अधिक माहिती जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक सध्या आपल्या संपर्कात आहेत. प्रताप, काय नेमका प्रकार घडला, सध्या परिस्थिती काय?
सध्या परिस्थिती नियंत्रणात आलेली आहे, पण अतिशय गालबोट लावणारी घटना घडलेली आहे असं आपल्याला म्हणता येईल. एसटी मधून काही शाळकरी विद्यार्थी जे आहेत ते बसमधून जात होते आणि त्याच दरम्यान मुस्लिम बोर्डिंगच्या समोरच्या बाजूला आल्यानंतर जय श्रीरामच्या घोषणा देण्यात आल्या. त्यामुळे आपण पाहतो की समोरच्या बाजूला जो मॉब होता त्यातील काही लोकांनी बसच्या दिशेने दगड भिरकावले आणि त्याचबरोबर बसचा पाठलाग करून त्या ठिकाणी दगडफेक केलेली आहे आणि 2-3 वाहनांची सुद्धा तोडफोड केलेली आहे. एकूणच आपण पाहतो की एक प्रकारे कोल्हापुरात गालबोट लागले असं आपल्याला म्हणता येईल. जय श्रीरामच्या घोषणा दिल्यानंतर समोरून जो मॉब होता त्यांनी दगडफेक करून इथून निघून गेलेला आहे. त्याचा पाठलाग करत पोलिसांनी देखील या मॉबला सध्या पांगवलेला आहे. दगडफेक करणारे कोण होते आणि त्याचबरोबर मुस्लिम बोर्डिंगच्या समोर जाऊन जय श्रीरामच्या घोषणा कुणी दिल्या याची सुद्धा चौकशी पोलीस करतायत. प्राथमिक दृष्ट्या पोलिसांचा तपास सुरू आहे, पण पोलीस त्यावर कुठल्याही प्रकारची भूमिका सध्या मांडायला तयार नाहीयेत.
धन्यवाद प्रताप आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.